Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अ, तर बघू शकता मित्रांनो, अ, या जमिनीवरती ज्या व्यक्तीने कब्जा केलेला आहे त्याच व्यक्तीने अ, काही महिलांची छेड देखील काढलेली आहे, काही महिलांवरती अत्याचार केलेले आहेत, काही महिलांना दमदाटी केलेली आहे. अ, यामध्ये एक अ, आपल्यासमोर महिला आहे, त्यांच्यासोबत काय घडला होता प्रकार तो अ, सविस्तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, काय झालं होतं ताई नेमकं?
सर, गुरु गुरांना गिनी गोल आणण्यासाठी शुक्रवारी रोजी म्हणजे सकाळी दहा वाजता मी गुरांना गाव गवत आणण्यासाठी आमच्या दिराच्या रानात आलते.
हा हा
तर सोळा तारखेला, म्हणजे तारीख पण नुकती माहित नाही, पण महिना झालाय, एक महिना झालाय.
अ, कधीच एक महिना झाला का?
आणि सकाळच्या दहा वाजता आल्यावर कोणी माझे मिस्टर आणि ते माशाला गेलेले होते, कोणी नव्हतं घरी.
बर,
आणि एक माझ्या म्हणजे ह्यांच्या आमच्या मिस्टरांच्या मेहुण्याची बायको एक घरी स्वयंपाक करत होती. आणि तिला म्हणलं मी गिनी गोल आणण्यासाठी मी गावाला चालले. तर मी गिनी गोल आल्या होते, माणूस तर कामाला होता म्हणून मला माहित नव्हतं. मी तिकडं ह्याच तुकड्यात समोरच्या तुकड्यात मी वाकून गिनी गोल काप काढत असताना तो व्यक्ती माझ्या मागं येऊन, म्हणजे त्याच्या अंगावर पॅन्ट नव्हती, चड्डी नव्हती, ते तसं येऊन मागं उभा राहून इशारे करू लागला.
कोण होतं, नाव काय त्याचं?
मग लखन विरकर, त्याचं नाव पण मला त्या टायमाला माहित नव्हतं, मला आताशी त्याचं नाव माहिती झालं, लखन विरकर.
लखन. अ, कोण आहे तो या ज- जमिनीवर कब्जा करणाऱ्या व्यक्तीचं?
ना ते कोणी नाही त्याच्या इथं कामाला आलेला होता.
कामाला आलेला.
हा, तो तसं उभा राहिल्यावर मग त्याला मी म्हणलं कपडे घाल, त्याने ऐकलं नाही. मग त्याला कोयत्याच्या मुठीने मी त्याच्यावर म्हणजे त्याला मी मारलं, धक्का दिला, त्याला लागलं पण होतं. मग ती सगळं नवऱ्याला मी घाबरलेले होते. मग मी हाका मारून आमच्या त्या पुरीला बोलून घेतलं, मग ती पोरगी पळत आली. मग दोघींनी मिळून त्याला मारलं. आणखीन घरी गेल्यावर माझ्या मिस्टरांना कळवलं. मग मिस्टरांना आम्ही एक दिवस गप बसलो. मग दुसऱ्या दिवशी गाववाले गाव गाववाल्यांना सांगितलं की असा असा प्रकार घडला. नवऱ्याने गाववाल्याला जाऊन सांगा सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो लखन विरकर म्हणला पारध्यांनी काय केलं, करून करून घेतलं माझं. मग आम्ही तसं घाबरत घाबरत मग शेवटी पोलीस स्टेशनला गेलो. मग पोलीस स्टेशनला पण गावकऱ्यांनी धपाटा दिला की तुम्ही काही करायचं नाही, नाही तर तुम्हाला इथं राहून देणार नाही आम्ही, किंवा तुमच्यावर कोणता पण आरोप धरून तुम्हाला इथं आम्ही इथं हाकलून लावू. मग सर एवढं पण अन्याय करत असताना गावकरी पण साथ देत नाही, कोण साथ देत नाही.
अ, पोलिसांनी तुमची तक्रार दाखल करून घेतली का नाही मग?
मग घेतली पोलिसांनी दाखल, पण पोलिसांना पण तक्रार घेऊ नका गाववाले म्हणत होते, पण घेतली.
बरं, अ, कुठल्या पोलीस स्टेशनला? भिगवणला?
दौंड पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली.
बरं, काय म्हणून तक्रार दाखल केली तर?
म्हणजे असे छेडछाडीचे केस आणखीन अठराशे अंतर्गत केस दाखल केली.
अ, आता अ, याच्या अगोदर दुसऱ्या काही महिलांवरती असाच प्रकार?
असाच प्रकार झालता, त्यांच्यावर तर बलात्कारच झालेला आहे माझ्या नंदावर.
बर,
पण तिचे पण असे दावा दावी केली, गाव गावकरी आम्हाला असं पुढं जाऊन देत नाही, पुढे केसी भानगडी करून देत नाही, आम्हाला दपाटा देतं की इथं डिपार्टमेंट डिपार्टमेंट पण गाववाल्यांचंच ऐकून चालतात.
अ, तर बघू शकता मित्रांनो, एवढा गंभीर प्रकार आहे. या ठिकाणी अ, शेतीमध्ये गुरांना गवत काढण्यासाठी आलेल्या महिलेवरती अत्याचार करण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. अ, यांच्या ज्या नणंदबाई आहेत त्यांच्यावर देखील बलात्कार झालेला आहे. एवढा गंभीर प्रकार या ठिकाणी अ, घडत असताना देखील अ, या गावातील अ, जे काही अ, प्रतिष्ठित असतील, सरपंच असेल, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील किंवा सर्वच गावकरी असतील, यांच्याकडनं मात्र या समाजाला कुठेही कसल्याही प्रकारचा न्याय दिला जात नाही किंवा यांची तक्रारही कुठे दाखल करून घेतली जात नाही. अ, हा पारधी समाज भटकंती करत हिंडणारा, गावोगावी अ, भीक मागून खाणारा समाज जर कुठेतरी सुधारण्याच्या मार्गावरती असताना, कुठेतरी स्वतःचं कष्ट करून खात असताना यांच्यावरती जर असे अत्याचार होत असतील तर ही महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे. कॅमेरामॅन देवकातेसह मी अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.